नमस्कार सगळ्यांना, आनंदाची बातमी आहे की DMERची जी परीक्षा झाली होती त्या DMERची सेकंड आन्सर की म्हणजे द्वितीय रिस्पॉन्स शीट जाहीर झालेली आहे, त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण DMERच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती उत्तर तालिका डाउनलोड करून तुमचे किती मार्क्स आले हे या ठिकाणी पहा आणि कमेंट करा. तसंच येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये DMERची परत जाहिरात येणार असल्यामुळे त्याची तयारी तुम्ही आतापासून चालू करा. मार्क कमी आले तरी टेन्शन घेऊ नका, कारण की आपली DMERची तांत्रिक विषयाचे फार्मासिस्ट, सॅनिटरी इन्स्पेक्टर, GNM तसंच लॅबोरेटरी टेक्निशियन असिस्टंटची बॅच स्टार्ट होत आहे या 1 तारखेपासून. त्यात भरपूर जास्तीत जास्त तांत्रिक प्रश्नांचा सराव, तांत्रिक प्रश्नांची तयारी, तांत्रिक प्रश्नाच्या नोट्स तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांनी 8329588625, लक्षात घ्या, 8329588625 या नंबरवर संपर्क करून तांत्रिक विषयासहित फक्त 2000 रुपयामध्ये वर्षभर बॅच ऑफर आहे. ही ऑफर फक्त व्हिडिओ पाहणाऱ्यासाठीच आहे, त्यामुळे पटकन हा व्हिडिओचा रील दाखवायचा आणि ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. Thank you.